शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांना बाळासाहेबांच्या पेक्षा मोठे करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि आनंद दिघे हे शिवसेनेचे साधे जिल्हा प्रमुख होते, ते नेते नव्हते, त्यांचा फोटो बाळासाहेबांच्या फोटो एवढा दाखवणं चुकीचं आहे. या वक्तव्यामुळे शिवसेना शिंदे गटामध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त करण्यात आलाय. त्यावर शिवसेनेचे महाड शहरातील शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आज महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आला आणि निषेध व्यक्त करण्यात आला.
बाळासाहेबांबरोबर दिघे साहेबांची तुलना केली जाते. दिघे साहेब फक्त जिल्हा प्रमुख होते, त्यामुळे अशा पद्धतीची त्यांच्यावरती टीका केली जाते. काय?
संजय राऊतांना बोलण्याचं तारतम्य एकतर राहिलेलं नाहीये आणि ते कुठल्याही विषयावरती सकाळी उठून स्वतःला सेंटर ऑफ अट्रॅक्शन करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात, हे आता आपल्याला सगळ्यांनाच कळलेलं आहे. पण इथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आणि बाळासाहेबांची तुलना केली जात नाहीये शिवसेनेतर्फे. मेन म्हणजे धर्मवीर हे का म्हटलं गेलेलं आहे, कारण त्यांनी तसं लोकाभिमुख कामं केलेली आहेत आणि म्हणून त्यांना आपण धर्मवीर म्हणून म्हणतोय. आणि बाळासाहेबांची आणि त्यांची तुलना करण्याचा इथे विषयच नाहीये. बाळासाहेब हे थोर व्यक्तिमत्व होतं, तसं धर्मवीर आनंद दिघे साहेब हे सुद्धा थोर व्यक्तिमत्व होतं. आणि आमच्यामध्ये किंवा आपल्या शिवसेनेमध्ये फूट पडण्याचं काम खासदार संजय राऊत हे प्रत्येक वेळी करत असतात आणि नेहमी विचित्र असं बरळत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या गोष्टींना किंवा त्यांच्या म्हणण्याला कोणीही विचारात घेऊ नये आणि त्यांना कुठेही महत्त्व देऊ नये असं आम्हाला सर्व शिवसैनिकांना वाटतं. आणि जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की.
काय माहितीये का, काही जी लोक आहेत ना, नतद्रष्ट लोक जी राजकारणात आहेत, त्यांना सकाळी उठल्यापासून काहीच काम नसतं. चहाचा कप हातात घेतला की त्यांना सवयच असते काहीतरी आपलं शिंदे साहेबांना नाहीतर आमच्या पक्षाला काहीतरी काहीतरी नावं ठेवायची. याच्या पलीकडे त्यांना काही आजपर्यंत बोलता आलेलं नाही आहे. खरं तर शंका येते की तो नक्की चहाचा कप असतो का त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी असतं, कारण हे असं बरळत असतात जसं काय काहीतरी त्यांच्या डोक्यात काहीतरी घुसलेलं असल्यासारखं. खरं सांगायचं झालं तर इथे कुठेही प्रश्न येत नाही की आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कुठेतरी मोठं करण्याचा प्रयत्न करतो आणि बाळासाहेबांना इथे कमी करण्याचा प्रयत्न करतोय किंवा त्यांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करतोय. या लोकांना फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, अमित शहा यांचं काय वावगं आहे हे समजत नाही. यांना सकाळी उठल्यापासून फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि शिंदे साहेब यांच्याशिवाय कोणच दिसत नाही. तर अशा व्यक्तींच्या जर का म्हणतात ना की त्यांच्या दृष्टीवर त्यांनी जसा गॉगल घातलेला आहे तसंच त्यांना हे सगळं दिसत असतं. त्यामुळे त्यांनी जर का काळाच गॉगल घातलेला असेल आणि ते काळंच सगळं बघणार असतील तर त्यांच्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही आहे. परंतु संघटनेच्या माध्यमातून जर का इतक्या मोठ्या व्यक्तीवर जर का काहीतरी खोटे आणि चुकीचे आरोप केले जात असतील तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणून आज आम्ही या महाड शहर शिवसैनिकांतर्फे आज हा निषेध आम्ही आज इथे व्यक्त करत आहोत.
जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.